इरविन चौकात आता हिट अँड रन या कायद्याच्या विरोधात सहा जानेवारीपासून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समिती वतीने आंदोलनाला आता सुरुवात झाली आहे. याआधी निषेध मोर्चा काढून कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली होती.
हिट अँड रन कायद्याविरोधात सर्वत्र ट्रक संघटनेने आंदोलन केले होते. तीन दिवसानंतर ट्रक संपाच्या आंदोलनाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने पेट्रोल पंपला इंधन पुरवठा न झाल्याने अनेक पेट्रोल पंपवरील इंधन पुरवठा संपला. आता सुद्धा हे आंदोलन संपल्याचे दिसून येत नाही. शहरातील इरविन चौकात अमरावती वाहन चालक कृती समितीच्या वतीने साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली.
शिवराय, मी रितेश तेलमोर, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष, अमरावती जिल्हा वाहतूक चालक कृती समिती अमरावतीतर्फे आतापर्यंत इरविन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आमचा साखळी उपोषण चालू होतं. आता नऊ तारखेपासून पूर्व महाराष्ट्र चालक मालक संघटनेने महाराष्ट्र बंदची हाक मारलेली आहे. म्हणजे स्टेअरिंगवर कोणी चढणार नाही आहे, त्याला आमचं समर्थन आहे व आम्हीही नऊ तारखेपासून अमरावती जिल्ह्यामध्ये पूर्ण चालक मालक संघटनेतर्फे वाहन कोणतं चालणार नाही व महाराष्ट्र बंदची पुकार मारत आहे.
सहा जानेवारीला सायंकाळी शेकडो वाहन चालकांनी यात सहभाग घेतला. कायदा रद्द न झाल्यास येणाऱ्या नऊ जानेवारीला सर्व महाराष्ट्रातील वाहन चालक कोणतेही वाहन चालवणार नसल्याचा इशारा देण्यात आला आहे.
अमरावती सायकलिंग असोसिएशन, दिशा संस्थान तसेच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सात जानेवारीला पाच गटात भव्य सायकल स्पर्धा आयोजित करण्यात आली, ज्यात शेकडो हजारो सायकलपटूंनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. यात सर्व पहिल्या तीन गटातील विजेत्यांना रोख पारितोषिकसह मेडल देऊन सन्मानित करण्यात आले, तर बाहेती ब्रदर्स वतीने सायकल भेट देण्यात आली. सकाळी नवीन बायपास मार्गावर ही स्पर्धा घेण्यात आली, तर बक्षीस समारंभ जुना बायपास येथे मोठ्या जल्लोषात घेण्यात आला. वाढता स्पर्धकांचा उत्साह पाहता आता येणाऱ्या वर्षी राज्यस्तरीय सायकलिंग स्पर्धा आयोजित करण्याचा मानस आयोजकांनी व्यक्त केला आहे.
अमरावती शहरात मोठ्या जल्लोषात विदर्भस्तरीय सायकल स्पर्धेचे अमरावती सायकलिंग असोसिएशन वतीने सात जानेवारीच्या पहाटे जुना बायपास रस्त्यावर स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचे आयोजन अमरावती सायकलिंग असोसिएशन, दिशा संस्था तसेच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ द्वारा संचालित degree college of physical education यांच्या संयुक्त विद्यमानाने पाच गटामध्ये स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. बारा वर्षाखालील गटात दोनशे नऊ मुलांनी सहभाग घेतला, तर पंधरा वर्षाखालील पंच्याण्णव मुले, अठरा वर्षाखालील बत्तीस मुलांनी सहभाग घेतला. एकवीस वर्षाखालील एकोणीस, बावीस वर्षातील एकतीस अशा एकूण चारशेपेक्षा जास्त लोकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये प्रथम येणाऱ्यांना पाच हजार रुपये, द्वितीय पारितोषिक तीन हजार रुपये व तृतीय पारितोषिक दोन हजार रुपये व प्रथम पारितोषिक पटकावणाऱ्याला सायकलपटूंना बाहेती ब्रदर्सकडून सायकल सुद्धा बक्षीस देण्यात आली. सर्व गटातील सायकल स्पर्धा धावपटूंच्या स्पर्धेला खासदार नवनीत राणा, माजी राज्यमंत्री जगदीश गुप्ता, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर कुलकर्णीसह अनेक मान्यवरांनी वेगवेगळ्या गटात स्पर्धेला झेंडी दाखवून जल्लोषात सुरुवात करण्यात आली.
Six, five, four, three, two, one. धीरे धीरे धीरे, गड़बड़ नहीं करना है, गड़बड़ करना नहीं है, गड़बड़ नहीं करेंगे, आराम से आराम से जाना है, आराम से आराम से आराम से, गड़बड़ मत करो, आराम से आराम से बेटा, धीरे से धीरे से धीरे, बैठना नहीं, कोई भी कोई भी बैठेगा नहीं, कोई भी बैठेगा नहीं, बैठेगा नहीं कोई भी साइकिल पे, बैठेगा नहीं साइकिल पे, साइकिल पे बैठता नहीं है अभी, साइकिल पे नहीं बैठेगा, आराम से आराम से जाइए, साइकिल पे मत बैठिए, टाइम है, टाइम है, गेट के बाद गेट के बाद पहुंचिए आप, गेट के बाद पहुंचिए, धीरे से, गेट के बाद जाना है, गेट के बाद बैठना है, गेट के बाद बैठना है, गेट के बाद बैठना है अपने, धीरे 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 से, गेट के बाद गेट के बाद बैठना है, स्टार्टिंग पॉइंट जहाँ लिखा हुआ है उसके बाद आपने बैठना है साइकिल के ऊपर।
फटाक्याची आतिषबाजी करून डीजे नादात स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय महामार्ग सहा नवीन रस्ता मार्गाने गौरी इन हॉटेल मार्गाने परिक्रमण करून पुन्हा जुना बायपास मार्गावर शेवट करण्यात आला. यावेळी उपस्थित पालक आणि हौसी सायकलपटूंनी टाळ्या वाजवीत सायकल धावपटूंचा उत्साह वाढवीत असताना दिसून आले. बारा वर्षाखालील मुलांमध्ये प्रथम अंशुमन ठाकरे, द्वितीय मोहित गिरी, तृतीय टोले हे विजेता ठरले. पंधरा वर्षाखालील वयोगटामध्ये श्रियांश राऊत, सुवीर संपत श्लोक पांडे विजेते ठरले. अठरा वर्षाखालील मुलांमध्ये मिथुन जाधव, प्रेम मोहकार, विनम्र काळे विजेते ठरले. तर एकवीस वर्षाखालील गटामध्ये रितेश धोटे, विशाल जाधव, विक्की राऊत विजेते ठरले आणि बावीस वर्षावरील गटांमध्ये राजेश जाधव, आशिष बोरकर, प्रदीप चव्हाण यांनी विजय मिळवला. मध्ये बारा वर्षाखालील मुलींमध्ये प्रियल पिसावर, याशिका नागपुरे, स्वरा तायडे यांनी बाजी मारली. पंधरा वर्षाखालील मुलीत रुचिका वासनिक, पूर्णा पंचारिया, आराध्या लाउडकर, ओवी पांडे विजेते ठरले. अठरा वर्षाखालील श्रद्धा रामावंत, आदित्य श्रीरामे व मानसी कोरगटे विजेते ठरले. एकवीस वर्ष वयोगटाखाली वैष्णवी सोनवणे, खुशी लड्डा विजेते ठरले. बावीस वर्षाखालील वयोगटामध्ये संयुजा, कीर्ती बर्डिया, शालिनी सेवानी इत्यादी अनुक्रमे विजेते ठरले. सर्व विजेत्यांना रोख पारितोषिक, मेडल आणि प्रथम क्रमांक पटकावणाऱ्यांना बाहेती ब्रदर्स वतीने सायकल भेट देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी विभागीय उपायुक्त संजय पवार, पोलीस उपायुक्त सागर पाटील, निवासी जिल्हाधिकारी आशिष बिजवाल, अमरावती सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर कुलकर्णी, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सचिव माधुरी चेंडके उपस्थित होते. स्पर्धेचे बक्षीस खासदार नवनीत राणा, विभागीय उपायुक्त संजय पवार, चंद्रशेखर कुलकर्णी सह असोसिएशन पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सर्व विजेत्यांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले. यावेळी बक्षीस वितरण समारंभाला बिर्ला इंटरनॅशनल स्कूलचे सुधीर वाकोडे, हिरो सायकलचे स्वप्नील, बाहेती ब्रदर्सचे संचालक ललित बाहेती, घरकुल मसाल्याचे संचालक तुषार वरणगावकर, सलुजा फर्निचरचे संचालक सिट्टूभाई सलुजा हे उपस्थित होते. या स्पर्धेदरम्यान अनेक मान्यवरांनी या स्पर्धेत स्थळी भेट देऊन मुलांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. सुरक्षिततेच्या दृष्टीने सुरक्षिततेसाठी पोलीस व इतर शासकीय विभागाचे कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी अमरावती सायकल असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी लक्ष्मीकांत खंडागडे यांच्या मार्गदर्शनाखाली अथक परिश्रम घेतले. तसेच रेस ऑफिशियल नितीन वानखडे, अतुल पाटील, मंगेश व्यवहारे, राजा नवाते, अमलेसर, भूषण अंबुलान्स, पुष्पक खोंडे तसेच अतुल कळमकर, देवानंद भोजे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.
फैजरपुरा येथील सिद्धार्थ क्रीडा मंडळ वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी पुन्हा मोठ्या जल्लोषात भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य राज्यस्तरीय फुटबॉल सामन्याचे आयोजन करण्यात आले. एक जानेवारी ते सात जानेवारीपर्यंत सिद्धार्थ क्रीडा मैदानावर सामने रंगले. सात जानेवारीला येथे अंतिम सामना खेळला गेला असून विजेता फुटबॉल टीमला रोख पारितोषिक ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. शहरातील फैजरपुरा येथील सिद्धार्थ क्रीडा मंडळ वतीने गेल्या एक जानेवारीपासून भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय फुटबॉल चषक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एक जानेवारी ते सात जानेवारीला सिद्धार्थ क्रीडा मंडळाच्या मैदानावर मोठ्या जल्लोषात सुरुवात करण्यात आली. या सामन्यात महाराष्ट्रातील अमरावती, अकोला, यवतमाळ, नागपूरसह अनेक जिल्ह्यातून संघांनी सहभाग घेतला. युवकांना अंमली पदार्थ सेवनपासून दूर राहावे, व्यायाम करण्याची, फुटबॉल खेळण्याची गरज असल्याचे उद्दिष्ट समोर ठेवून या फुटबॉल स्पर्धेचे मुख्य आयोजक सुदाम बोरकर स्पर्धेचे आयोजन करीत आहे.
सिद्धार्थ क्रीडा मंडळ द्वारा आयोजित विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच भीमा कोरेगाव एक जानेवारी भीमा कोरेगाव शर्यत दिनाच्या निमित्त राज्यस्तरीय फुटबॉल चषक एक जानेवारी ते सात जानेवारीपर्यंत मंडळाच्या वळून आयोजन करण्यात आले. या फुटबॉल चषकमध्ये विदर्भातील, राज्यातील आणि राज्याच्या बाहेरील स्टेटच्या लेवलच्या टुर्नामेंट झाल्या. त्याच्यामध्ये हैदराबाद, त्या मध्य प्रदेश आणि पुणा असे चांगले नावाजलेले टीम या मैदानामध्ये खेळून गेले आणि अमरावती शहरामधले पंधरा टीमा या ठिकाणी खेळून गेल्यात. आज या संपूर्ण बत्तीस टीमामधला जो महामुकाबला जो होता तो महामुकाबला आज सात तारखेला रविवारला संडेला आज फायनल आहे. या फायनल टीममध्ये Amravati H P M H P M मंडळ म्हणजे हनुमान प्रसारक महामंडळ आणि Pune S R P range Pune police या दोन संघामध्ये भिडत होत आहे. आणि या संघाचे या फायनलचा प्रथम प्रथम प्राईज एकतीस हजार रुपये रोख रक्कम भारतभाऊ चौधरी यांच्याकडून देण्यात येत आहे. दुसरं बक्षीस रूपचंदजी खंडेलवाल यांच्याकडून एकवीस हजार रुपयाचं प्राईज या ठिकाणी देत आहे. आणि जे ट्रॉफी जे दिसते आपल्याला दोन आकर्षक ट्रॉफी, ही ट्रॉफी संतोष रूप पापा पचेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रवी पचेल यांच्याकडून देण्यात येत आहे. आणि ज्या या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये संपूर्ण खेळाडू best goalkeeper, best scorer, best defender सगळं चांगले उत्कृष्ट खेळाडूंना आम्ही या ठिकाणी trophy, memento, medal, tracksuit, jersey, game pant संपूर्ण या संपूर्ण खेळाडूंना आम्ही या ठिकाणी बक्षीस वितरण करणार आहोत. आणि यामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की अमरावती शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एकमेव टुर्नामेंट असा होत असतो की ज्या ठिकाणी दलित वस्ती आहे, स्लम आहे, झोपडपट्टी आहे, या ठिकाणी महाराष्ट्रामधलं जे एक केंद्रबिंदू आहे की आम्ही युवकांच्या हातामध्ये चायना चाकूच्या चायना चाकू येत आहे, पण आम्ही ते खोडून युवकांच्या हातामध्ये बॉल, पेन्सिल, लबड, पुस्तक, पेन द्यायचे प्रयत्न करत आहे, जेणेकरून हा युवक चांगल्या मार्गी लागायला पाहिजे. आमचा मंडळाचा उद्देशच ते आहे की युवकांच्या हातामध्ये चायना चाकू आले, अनेक पेपरमध्ये आले, पण आम्ही म्हणतो की युवकांच्या हातामध्ये आम्हाला खेळा खेळाचे साहित्य, मैदान साहित्य, मैदानामध्ये हवे असलेला आम्हाला खेळाडू पाहिजे, म्हणून हे मंडळाची संकल्पना आहे. आणि आज मंडळाकडून संपूर्ण खेळाडूंनी जी मेहनत केली त्यांना माझा सलाम आहे. आणि हा नेहमी दरवर्षी हा टुर्नामेंट होत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतिप्रित्यर्थ एवढं मोठं आयोजन स्वतःच्या भरोशावर, ना कोणता आमदार निधी ना कुठला खासदार निधी, स्वतःच्या आमच्या मंडळाच्या भरोशावर आम्ही एवढं मोठं टुर्नामेंट घेऊन दाखवतो. आणि फायनल पाहायला कमीत कमी अमरावती जिल्ह्यातून शहरातून पंचवीस हजार लोक या ठिकाणी येतात. ही मंडळाची ही या वस्तीची देण आहे की या स्लम एरियामध्ये, झोपडपट्टी एरियामध्ये एवढं चांगलं फुटबॉल आयोजन होत असते आणि त्याचं लहान मुलापासून तर मोठ्या मुलापर्यंत, मुलीपासून तर लहान मुलीपासून तर मोठ्या मुलीपर्यंत या संपूर्ण मॅचचा आनंद घेतात. धन्यवाद. तुम्ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आम्हाला प्रसिद्धी देत आहे, तुमचं या ठिकाणी मंडळाकडून मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
सात जानेवारीला पुणे आणि हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ संघात चुरशीचा सामना अंतिम सामना रंगला. या स्पर्धेत विजयी ठरणाऱ्या संघास प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये रोख व ट्रॉफी, तर द्वितीय बक्षीस एकवीस हजार रुपये आणि ट्रॉफी असे ठेवण्यात आले. यासोबतच सर्व उत्कृष्ट खेळाडूंना ट्रॉफी देण्यात आले. यावेळी गेल्या सात दिवसांपासून फुटबॉल सामने बघायला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारीला भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर या गावात ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा सन्मान करून मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील सरपंच, पोलीस निरीक्षकसह शिक्षक, आशा वर्कर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे सहा जानेवारी रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन वाठोडा शुक्लेश्वर ग्रामपंचायत भवन येथे करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी सरपंच मोहम्मद रिजवान यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून ठाणेदार ईश्वर वरके, पोलीस पाटील विनोद बागडे, अमोल महात्मे काळे यांच्यासह मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्या ज्येष्ठ पत्रकार गंगाधरराव घुरगडे, गजानन खोपे, दीपक पिंपळे, संजय तल्हार, दिनेश खेडकर, धनराज खरसान, विजय ऋषी, नितीन धोटे, रवींद्र कावरे, दिलीप ढोके, सुनील चिमनकर, रामेश्वर शेवतकर विविध मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापक रवींद्र पाचगाडे, रवींद्र धरमठोक, माजी सैनिक जगदीशराव चांदूरकर, तलाठी संजय पवार, कोतवाल अभिजित मकेश्वर, संदीप मोरे, आशिष बेतारिया, विकास वाट यांच्यासह अंगणवाडी सेविका, सहसेविका, आशा वर्कर आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.